नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. राजापूर शहरात धूम स्टाईल वाहन चालविणाऱ्यांवर कारवाई. कारवाई झालेल्यांमध्ये विना लायसन्स व अठरा वर्षाखालील मुलांचा समावेश. रायगड पोलीस मालमत्ता हस्तांतरण सोहळा संपन्न. महाडमध्ये दुचाकी चोरी रॅकेटचा पर्दाफाश. जप्त मुद्देमाल चोरीच्या दुचाकी मालकांच्या करण्यात आल्या स्वाधीन. रत्नागिरीमध्ये चौदा लाभार्थ्यांना फिरते विक्री केंद्राचे वितरण. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत करण्यात आले वितरण. आणि ज्येष्ठ पत्रकार एकनाथ बिरवटकर यांना शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान. आता पाहूया सविस्तर वृत्त. राजापूर शहरात रोड रोमिओ व धूम स्टाईल वाहन चालविणाऱ्यांवर राजापूर पोलिसांच्या वतीने धडक कारवाई करण्यात आली आहे. यावेळी अनेक तरुण व नागरिक हे विना लायसन आढळून आल्याचं पाहायला मिळाले. त्याचबरोबर अधिक तरुण हे अठरा वर्षाखालील असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. धूम स्टाईलमध्ये विना लायसन, फॅन्सी नंबर प्लेट, कर्कश आवाज ऐकू येणारे हॉर्न यांच्यावर राजापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. तर पालकांनी देखील आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालविण्यास देऊ नये, तर नागरिकांनी वाहनांचे नियम पाळावेत व पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन राजापूर पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. पालकमंत्री उदय सामंत आणि सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत यांच्या हस्ते चौदा लाभार्थ्यांना फिरते विक्री केंद्राचं वितरण रत्नागिरीमध्ये करण्यात आले. शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या कार्यक्रमात रोहित लाड, मोहम्मद हुसेन सोलकर, संतोष मुकनाक, माधवी दाते, प्रणाली खवळे, महेंद्र म्हापुसकर, अलिशा चंदावले, सचिन जमादार, अक्षय सुर्वे, प्रणित लोध, मयुरेश वरेकर, रवींद्र थुळ, श्रेया भाटकर आणि सचिन अपकारे या लाभार्थ्यांचा यामध्ये समावेश होता. फिरते विक्री केंद्र, वाहनांची चावी आणि मंजुरीचे पत्र देऊन पालकमंत्री सामंत यांनी आणि किरण सामंत यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक एच एन आंधळे, विदर्भ कोकण बँकेचे वरिष्ठ प्रबंधक सूर्यकांत साठे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश उर्फ बाबू म्हाप, राजन शेटे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत तरुण बेरोजगारांची कर्ज प्रकरणे बँकांकडे आल्यानंतर त्यांना नाहक त्रास देणाऱ्या बँकांवर कायदेशीर कारवाई करू असा इशारा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलाय. शासकीय विश्रामगृहात याबाबत त्यांनी आढावा बैठक घेतली. जिल्ह्याचे एकूण उद्दिष्ट नऊशे पासष्ट असून त्यापैकी सहाशे पंचेचाळीस प्रकरणे मंजूर झाली आहेत. एकूण तीन हजार छत्तीस प्राप्त अर्जांपैकी एक हजार एकशे छत्तीस प्रकरणे बँकांकडून प्रलंबित ठेवण्यात आली आहेत. शिवाय पंधराशे चाळीस प्रकरणे नाकारण्यात आली आहेत. यात खाजगी बँकांचा अधिक समावेश आहे. शासकीय बँकांची कामगिरी उल्लेखनीय आहे. बँक ऑफ इंडियाने एकशे अठ्ठ्याऐंशी, बँक ऑफ महाराष्ट्राने एकशे तेहतीस, स्टेट बँक ऑफ इंडियाने एकोणसाठ, युनियन बँक ऑफ इंडिया त्रेसष्ट, विदर्भ कोकण ग्रामीण बँक एकोणनव्वद प्रकरणे मंजूर केली आहेत.
सावंतवाडी नगरपालिकेच्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहात सिंधुरत्न योजनेचा टसर रेशीम निर्मिती प्रक्रिया मार्गदर्शन व यंत्रसामुग्री अनुदान मंजुरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. सिंधुरत्न योजनेद्वारे पर्यटन वाढीसाठी प्रयत्न सुरू असून यासाठी टेंट व निवासी व्यवस्था या योजनेतून कमी खर्चात आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रकल्प या ठिकाणी उभारले जाणार आहेत. याकरिता जिल्ह्यातील तब्बल दोनशे लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात येत असून निश्चितच यातून पर्यटन वाढीस मदत होईल. शिवाय सिंधुरत्न योजना ही यशस्वी होईल असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री तथा सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांनी व्यक्त केले.
जवळजवळ चार हजार आठशे लाभार्थ्यांना हे प्रतिकात्मक जे वर आले हे प्रतिकात्मक आहेत, कारण जवळजवळ चार हजार आठशेच्या आसपास लाभार्थ्यांना आज मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे लाभ आहेत. त्याच्यामध्ये टसर सिल्क आहे, काजूच्या बोंडापासून पेय निर्मिती करण्याचं आहे, त्याच्यानंतर पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर देशी गायींच्यासाठी ज्यांचे अर्ज आलेले होते त्यांना मान्यता दिलेली आहे. काजूच्या बोंडावर प्रक्रिया करून त्याच्यापासून रस तयार करायच्या उद्योगाला मान्यता दिलेली आहे. अशा त्याच्या अगोदर मी शेळी मांडीच्या ह्याला दिलेलं होतं, बॅकयार्ड पोल्ट्रीला दिलेलं आहे, मच्छीमार जे आउटबोर्ड इंजिन बसवतात त्यांना लागणारे इन्सुलेटेड व्हॅन्स दिलेले आहेत. शेवटी असं होतं की आंब्यावर किडा येतो, त्या किड्याच्या नियंत्रणासाठी जवळजवळ चार हजार आठशे फार्मर्सना आपण मदत केलेली आहे. एकंदरीतच हा जो जिल्हा आहे ह्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना हा पर्यटनाचा जिल्हा आहे, म्हणून एकशे चाळीस बेनिफिशरी जे आहेत यांना छोटे छोटे रिसॉर्ट करण्यासाठी आपण मदत करतोय आणि ह्या माध्यमातून पर्यटनाच्या जे लाभार्थी आहेत त्यांनी आपल्या जमिनी न विकता स्वतः व्यवसाय करावा आणि त्याच्यामधून एक समृद्धी sindhudurg जिल्ह्यामध्ये यावी अशी अपेक्षा आहे.
रायगड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांच्या व प्रामुख्याने महाड शहरातील घरफोडी व एम I D C पोलिसांकडून दुचाकी रॅकेटचा झालेला पर्दाफाश या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी व नागरिकांशी संवाद साधत महाड शहरात काही महिन्यात झालेल्या घरफोडीच्या घटनेतील एक सराईत गुन्हेगार रोहित चेतन शेट्टी याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केल्यानंतर त्याच्याकडून बारा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. महत्त्वाचे म्हणजे Mahad M I D C police पथकातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच दुचाकी चोरी रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. यामध्ये तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेल्या बारा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाच्या निमित्ताने या दुचाकी देखील त्या त्या मूळ मालकांना रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आल्यात. यावेळी महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाडचे तहसीलदार महेश शितोळे, महाड तालुका पोलीस ठाण्याचे मायने महाड शहर पोलीस निरीक्षक Ramesh Tadvi, Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील, नागरिक, महिला वर्ग आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
यामध्ये एक मुद्देमाल जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे मोटरसायकल्स आहेत. बारा मोटरसायकल ज्या आहेत तर त्या आपल्याला परत मिळालेल्या आहेत. यामध्ये जे आरोपी मिळालेले आहेत ते M I D C police स्टेशननी जे काय प्रयत्न केले त्याच्यातून ते आरोपी मिळाले आणि एक मोटरसायकल जेव्हा मिळाली त्याच्यातून पुढे पुढे मिळत गेल्या नाही, एकूण आता बारा मोटरसायकल मिळालेले आहेत. त्यामधल्या काही मुंबईच्या पण आहेत आणि बऱ्याचशा ज्या काय ती रायगड जिल्ह्यातल्या आहेत. या मोटरसायकल्स आपण या ठिकाणी फिर्यादींना आपण त्यांच्या चा म्हणजे चावी जी आहे ती सन्मानानं परत दिलेली आहे. खरं वास्तविक एखादा एक आपल्या एखाद्या वस्तूची चोरी झाल्यानंतर ती व्यक्ती व्यथित होते, कारण काय की ती कुठलीही वस्तू मग ती अगदी एक रुपयाची असेल किंवा शंभर रुपयाची असेल तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीसाठी असतो आणि ती व्यक्ती जेव्हा चोरी झालेली वस्तू आपण परत मिळवतो आणि त्या व्यक्तीला परत मिळते तर तो आनंद जो असतो तर तो म्हणजे काय की त्यांना निश्चितच सुखावणारा असतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित बोलवून तो म्हणजे मोटरसायकलच्या चाव्या आपण त्यांना सन्मानानं दिल्या आणि हे करत असताना आम्हाला निश्चितच समाधान वाटतो की आपण त्यांच्या चेहऱ्यावरचं आपण काय की हास्य आपण परत बघू शकतो.
महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्कार महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ बिरवटकर यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. समाजकार्य, पत्रकारिता, साहित्य, धर्म, विद्यार्थी क्षेत्र व विविध चळवळीत उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल एकनाथ बिरवटकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. एकनाथ बिरवटकर हे गेली चाळीस वर्ष सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत आहेत. त्याचप्रमाणे मराठी वृत्तपत्र लेखक संघाच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांसाठी पत्रकारिता प्रशिक्षण वर्ग देखील भरवत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना यापूर्वी मुंबई मित्र दैनिकतर्फे मुंबई अचिव्हर्स एक्सलन्स अवॉर्ड पुरस्काराने देखील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. त्यांना आजवर विविध पुरस्कार प्राप्त झाले असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार बहाल केला आहे. त्यांना प्राप्त झालेल्या पुरस्कारांबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
जोपर्यंत जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणी मायचा लाल बदलू शकत नाही. निव्वळ एक बदनामी करायची, एक लोकांना खोटं सांगायचं आणि त्याच्यातनं काही स्वतःची राजकीय पोळी भाजून घेता येते का याबद्दलचा प्रयत्न करायचा. तुम्ही बघा, पाठीमागे देखील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीनं अफवा उठवण्याचा प्रयत्न झाला. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आपण सगळेजण बाबासाहेबांचे हितचिंतक आहोत, समर्थक आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराच्या पासून यत्किंचितही आपण कुणी बाजूला जाणार नाही.
महाराष्ट्र ही समाज सुधारकांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे, कर्तृत्ववानांची भूमी आहे आणि म्हणून कुठल्याही सुधारणेचं बीज पहिलं महाराष्ट्रात पेरलं जातं आणि मग त्याचा वटवृक्ष होतो. हा इतिहास, ही परंपरा आपल्या महाराष्ट्राची आहे आणि म्हणून या सुधारणा समाजाच्या सर्व स्तरावर पुढे स्वीकारल्या जातात, असा आपला हा महाराष्ट्र आहे. आज सामाजिक न्याय आणि परिवर्तनाचे बीज रुजवणाऱ्या सर्व व्यक्तींचे ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे. एक प्रयत्न आहे समाजातील वंचित, दलित, शोषित आणि विकासाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आज या ठिकाणी गौरव होतोय आणि अनेक संस्थांना देखील हा पुरस्कार देण्यात येतोय. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून अभिनंदन करतो.
रायगडमधील सुधागड चिवे ग्रामस्थांनी पाली तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून होत असलेला आंबा नदी पात्रातील अनधिकृत बांधकाम अस्वच्छतेविरोधात शेकडो ग्रामस्थांनी रुद्रावतार दाखवत संबंधितांवर जलद कारवाईची मागणी केली आहे. येत्या आठ दिवसात प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा चिवेगावच्या आंदोलक ग्रामस्थांनी दिलाय. मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीतील परप्रांतीयांचे आंबा नदी जणू शौचालय बनले असून ज्या नदीतून पिण्याच्या पाण्याचा स्रोत प्रवाहित होतो, त्यामुळे ही नदी कंपनीतील कामगार प्रदूषित करत असल्यामुळे आक्रमक चिवे ग्रामस्थांनी पाली तहसील कार्यालयावर दमदार मोर्चा काढून आपल्या संतप्त भावनांना वाट मोकळी करून दिली आहे.
आम्ही सर्व मंडळींनी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की आमच्या चिवे ग्रामपंचायत हद्दीमध्ये मेलोरा नावाची जी कंपनी प्रस्थापित होत आहे, त्या कंपनीने मनमानी कारभार की त्या कंपनीमध्ये कोणीही प्रवेश करायला गेला, साधा शेतकरी जरी आतमध्ये जायला गेला तरी पण त्यांना मज्जाव केला जातो. एवढंच नव्हे तर तिथे एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वदच्या पुरामध्ये तीस ते पस्तीस फूट पाणी होतं, तर त्याच्यामध्ये लाखो लाख दीड लाख ब्रास माती टाकून तो भरावा करून त्याच्यावरती इमारत उभी करण्याचं ते त्यांचं प्रयोजन आहे. तर भविष्यात जर त्या ठिकाणी पूर जर आला तर त्या तिथे राहणाऱ्या लोकांना जी जीवितास धोका आहे.
अनधिकृत बांधकाम चालू असताना वेळोवेळी त्यांना आम्ही विचारणा केली असता ते काय आमच्या शब्दाला जुमानत नाही आहेत. आता एक दोन तीन दिवसापूर्वी आंबा नदीला आंबा नदीच्या पात्रामध्ये नदीच्या पात्रापासून काही जागा काही क्षेत्र हे ऐकवार झालेलं असतं, पण त्या ऐकवार क्षेत्रामध्ये त्याने अनधिकृत बांधकाम करून त्याने एक असं मोठं दिवाळ बांधलेलं आहे आणि नदीमध्ये जे सी बी आणि फॉकलँड ट्रॅक्टर लावून त्यांनी उत्खनन चालू केलेलं आहे. कमीत कमी दीड ते दोन लाख उत्खनन केलेलं आहे. साधासुद्धा जर गरीब जर एखादा जर ट्रॅक्टर जर माती न्यायची असेल किंवा वाळू विटा न्यायची असेल तर त्यांना सरकारी कर्मचारी चारी अडवून त्यांच्याकडून दंड भूदंड आकारला जातो. मग अशा बलाढ्य मालकांना जर असं जर त्यांच्यावर काही कारवाई होत नसेल तर आम्ही ग्रामस्थांनी यापुढे करायचं काय?
त्या खननाने जो ग्रुप ग्रामपंचायत चिवे गावातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे आदिवासी समाज चिवे आदिवासीवाडी, त्याचप्र चिवे मजरे जांभूळपाडा आदिवासीवाडी, त्याचप्रमाणे जांभूळपाडा गाव या नागरिकांना जो पिण्यासाठी जी योजना आहे ती नदीवरून येत आहे, तरी त्या पिण्याचं पा प पाणी नागरिक आपल्या जीविकेसाठी वापरत आहेत आणि असं पाणी यांच्या या खननाने गढूळ पाणी येत आहे, तरी यांच्या ज्या मनमानी जो कारभार आहे तो कृपया थांबावा आणि त्याच्यामुळं ह्या कारभारामुळे या गढूळ पाण्यामुळं आमच्या ग्रामस्थांना एक कोणत्याही प्रकारची मानसिक हानी होऊ शकते, विजा होऊ शकते, तर ह्या गोष्टी थांबाव्यात यासाठी आमचा हा मोर्चा आहे आणि बेकायदेशीरपणे जो कामकाज चालू आहे या थांबाव्यात.
इथे मेलोरामध्ये गेलो होतो तर बघतो तर तिथं पाणी सगळं गढूळ होतं. तर पाणी गढूळ होतं, मी तर जे सी बी चालत होता, डंपर चालत होते. मी ते इथे फोटो फोटो पण लावले त्या ह्याच्यामध्ये निवेदनमध्ये. तर निवेदन फोटो लावले तर मी तिथे त्यांना सा हे केलं, त्यांना सांगितलं की थांबा, कोणाला जे सी बी सांगा थांबा. तर तिथून त्यांचा एक कर्मचारी आला, तो माझ्या अंगावर आला, त्याला म्हणाले थांब बाबू, काय करू नकोस, तो फक्त काम थांबव. तर काम थांबत नाही, तो डायरेक्ट अंगावर दगडी बिगडी घेऊन आला आमच्या अंगावरती. ते चौदा पंधरा जण, आम्ही दोघे तिघे जण, आम्ही न तिथं भांडणं करता आम्ही तसेच निघून आलो गपच्या गप. आणि त्याला सांगितलं ते दगडी टाकून दे, ते दांडकं टाकून दे तिकडे. आणि आम्ही तिथून परत इकडे निघून आलो. म्हणजे ह्यांची दंडीशाही जर एवढी असेल तर ग्रामस्थांनी करायचं काय? आम्ही त्या ठिकाणी एक वेळ ग्रामस्थ, आमची ग्रामपंचायत मॅडम, सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळे आम्ही तिथे गेलो, क्लार्क वगैरे ते आता बघा सगळे घराघरातनं सगळं हे केलं, सर्वे केले. तर सर्वे केले, तर सर्वे करायसाठी गेलो तेव्हा पण आम्हाला ते बाहेर काढले, सर्वे ते करायचे नाहीत. मग त्यांना म्हणलं तुम्ही तुमचं इथं काय करता त्याचे पेपर आम्हाला द्या. तर पेपर पण न देता ते बोलतात की पेपर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कलेक्टरमध्ये जायचं. म्हणजे आम्ही कलेक्टरला पेपर यांचे शोधायचे कसे, काय कुठे शोधायचे? मग हे करतात काय, काय करतात कामं, काय नाही करतात ते आम्हाला समजलं पाहिजे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात शिवसेनेचा धनुष्यबाण हा लोकांच्या मनामनात रुजलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार सहज निवडून येऊ शकतो असा अंदाज सावंतवाडी येथे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय.
शेवटी जो मनुष्य निवडून येणार त्याच्याबद्दल सर्वे झालेला असतो आणि त्या सर्वेला अनुसरून एखादी भाजपची जागा जर शिवसेनेला लढवायला लागली तर शिवसेना लढवेल, शिवसेनेची जागा एखादी भाजपला लढवायला लागली भाजप लढवेल. एक दोघांच्याही असलेल्या जागांमध्ये एखादी जागेवर जर राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट निवडून येण्यासारखा असेल ते निवडतील. परंतु शेवटचं उद्दिष्ट काय आहे? मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करणं आणि ते पंतप्रधान होणं हे देशाच्या हिताचं आहे. देशाचा जो स्वाभिमान आहे तो आज तेजाने तळपतोय संपूर्ण जगामध्ये आणि त्याला कुठेतरी आड येण्याचं काम हे सर्व लोक करतायत. आणि वेगवेगळे म्हणजे जे अगदी मृतप्राय पक्ष झालेले होते त्यांनीसुद्धा त्यांना जीवदान देण्याचं आणि त्यांना वर करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम भारतामध्ये चाललेलं आहे. ते ताबडतोब थांबलं पाहिजे. मोदी साहेब प्रचंड बहुमताने निवडून आले पाहिजेत आणि देशाची प्रगती तेवढ्याच वेगाने झाली पाहिजे.
रत्नागिरीच्या लांजा नगरपंचायत हद्दीमध्ये खासदारांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून उबाठा गटाच्या नगरसेवकांना पस्तीस लक्ष रुपये विविध विकास कामांचा निधी उपलब्ध झालाय. सदरहू विविध विकास कामांचं भूमिपूजन सन्माननीय खासदार विनायक राऊत आणि आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख संदीप दळवी तसेच महाराष्ट्र राज्य शिवसेना कॉलेज युनिटी समन्वयक अथर्व साळवी यांच्या शुभ हस्ते लांजा शहर प्रमुख नागेश कुरूप, शहर संघटक छाया गांगण, शहर सचिव सचिन लिंगायत, लांजा खरेदी विक्री संघाचे चेअरमन परवेशजी घारे, युवासेना क्षेत्रप्रमुख राहुल शिंदे, नगरसेवक लहू कांबळे, नगरसेविका पूर्वा मुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोटरसायकल रॅली काढून संपन्न झाला. खेड तालुक्यातील उधळे येथील असंख्य ग्रामस्थांचा शिंदे गटाच्या माध्यमातून होणाऱ्या विकास कामांच्या भूलथापांना कंटाळून दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पूर्ण उधळे गावाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख व खेड पंचायत समिती माजी उपसभापती विजय जाधव, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख स्वप्नील पाटील, दत्ता भिलारे, युवा सैनिक सुदेश राणे तसेच सर्व आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. कुलगुरूंनी सर्व महिलांना सन्मानित करून वसुंधरेच्या लेकींची उपमा दिली. या महिला दिनाच्या शुभेच्छा देत असताना सृष्टी, वृष्टी आणि वृद्धिंगता यामुळे आपल्या सर्वांचे जीवन हे वृद्धिंगत होईल आणि सुजलाम सुफलाम होऊन निसर्गात निसर्गाने दिलेल्या गोष्टी जपण्याचा व त्या नैसर्गिक गोष्टींचे संवर्धन करण्यासाठी उद्बोधित केले. त्यांनी त्यांच्या जीवनातील महिलांचे महत्त्वाचे योगदान सांगत प्रत्येक महिलेकडून आपण काही ना तरी शिकल्याचं सांगितलं.
अशा प्रकारची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.